सकाळच्या सुमारास शेतशिवारात रब्बीतील पिकांची पाहणी करण्यासाठी गेला असता शेतात दबा धरून बसलेल्या रानडुकराने अचानक हल्ला चढवीत शेतकऱ्याला गंभीर जखमी केल्याची घटना घडली. ही घटना एकोणवीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास तालुक्यातील कोच्ची शेतशिवारात घडली. वासुदेव डोमा मेश्राम, वय साठ वर्ष, राहणार कोच्ची असे रानडुकराच्या हल्ल्यात जखमी इसमाचे नाव आहे. सविस्तर असे की घटनेतील जखमी वासुदेव अल्पभूधारक शेतकरी असून त्यांची मालकी शेती तालुक्यातील कोच्ची शेतशिवारात आहे. यंदाच्या रब्बी हंगामात त्यांनी आपल्या शेतात विविध रब्बी पिकांची लागवड केली आहे. दरम्यान शेतात लागवडीखालील रब्बी पिकांची पाहणी करण्यासाठी ते नियमितपणे शेतात जात होते. घटनेच्या दिवशी देखील ते सकाळच्या सुमारास शेतातील रब्बी पिकांची पाहणी करण्यासाठी गेले होते. शेतात दबा धरून बसलेल्या रानडुकराने अचानक हल्ला चढविला. या घटनेत शेतकरी गंभीररित्या जखमी झाला. ही घटना परिसरातील अन्य शेतकऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ जखमीला उपचारासाठी स्थानिक लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले होते. मात्र जखमीची प्रकृती अधिकच चिंताजनक असल्याने त्याला पुढील उपचारासाठी bhandara येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविले असल्याची माहिती देण्यात आली आहे. पीडित शेतकऱ्याला शासनाकडून नुकसान भरपाई मिळण्याची मागणी केली जात आहे.